नमस्कार, Swara Bhise YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला गुळाचा चहा बनवून दाखवणार आहे. तो न सहज करायचा, पण तो फुटणार नाही असा चहा आहे. गुळाचा चहा करताना सहसा करून तो फुटतो, त्याच्यामुळे जास्त लोक करत नाहीत, पण मी तुम्हाला दाखवते मी चहा कसा बनवते ते. मी इथं पातेलं घेतलं आहे आणि त्यात एक कप पाणी घालणार आहे. गुळाचा चहा हा शरीरासाठी खूपच चांगला असतो. थंडीच्या दिवसात तर पिण्यासाठी खूपच छान लागतो चहा तो. इथं मी दीड चमचा चहा पावडर घेतली. चहा आणि पाणी आपलं छान उकळलेलं पण आहे. चहा पावडर पण मी टाकून घेतली. आणि चहा पावडर टाकल्यानंतर मी दोन लवंग टाकणार आहे ह्यात. मी दोन लवंग टाकलेले आहेत त्यात. त्यानंतर मी त्यात ठेचलेलं आलं टाकणार आहे एक चमच्याभर. आणि नंतर त्यात विलायचीची पावडर टाकणार आहे. विलायचीची पावडर टाकल्यानंतर मी आता चहा आहे ना तो छान असा उकळू देणार आहे. छान शिजला म्हणजे चहा पावडर तर चहा आपला छान लागतो. आता दोन तीन मिनिट मी चहा असाच उकळून देणार आहे. तोपर्यंत मी दूध आहे ना दुसऱ्या पा गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. आपण दूध त्यात नाही मिक्स करता, आपण डायरेक्ट खाली चहा ओतल्यानंतरच त्यात दूध घालणार आहे. म्हणजे आपला चहा अजिबात फुटत नाही. कोणीही सहज कशाही पद्धतीने केलं तर चालतं. आणि यात मी ना दोन चमचे गूळ घातलेला आहे. तो आपला चहा तयार झालेला आहे. नंतर मी चहा आहे ना असा आधी काळा चहा असा ओतून घेणार आहे दोन कपात. जास्त गूळ घातलेला नाही, जास्त मला गोड आवडत नाही, त्याच्यामुळे मी गूळ थोडाच घातलेला आहे. आणि त्यात आपल्याला जेवढं हवं तेवढं दूध घालून घ्यायचं. म्हणजे चहा कधीही फुटत नाही, तो कसाही बनवा तरी चहा फुटत नाही. वेगळं त्यात काही घालायची गरज नाही किंवा वेगळं काही करण्याची गरज नाही. एकदम सहज आणि साध्या सोप्या पद्धतीने चहा तयार होतो. अशा प्रकारे गुळाचा चहा आपला तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.